फायनली लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज शिवून झाला आहे. आता दाखवते बघा तुम्हाला झालं आहे. कालपासून सगळं पूर्ण ब्लाऊज कंप्लीट केलं आहे. तुम्ही बघू शकता अशी स्लीव केली आहे, छान वाटते आणि वेगळ्या पद्धतीने हा फुगा असा येतोय बघा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे जवळपास सात सव्वा सातची वेळ आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे आणि आज जरासा दुकान उघडायला उशीर झाला, त्यामुळे आवरलं नाही. आंघोळ करून आले आणि साडी घालून डायरेक्ट दुकानामध्ये दुकान उघडायलाच आलेली आहे. केस वगैरे काहीच आवरलेलं नाही आणि डायरेक्ट दुकानच उघडलं. म्हटलं अगोदर दुकान उघडूया आणि त्यानंतर बाकीचं सगळं करूया, कारण दुकानाला उशीर झाला की परत काय होतं, सकाळची वेळ असते, एकतर गिरायकाची गडबड असते, लहान मुलं येतात दुकानाला सकाळची बिस्किट वगैरे न्यायला, त्यामुळे आज थोडासा लेटच झाला दुकान उघडायला. इकडे सगळी भांडी जे आहेत ते ही भांडे लागणारे असतात, म्हणजे हे सगळे डबे वगैरे घासून ठेवलेले असतात. तर ही आता डबं भरण्यासाठी लागतातच मला, त्यामुळे मी ह्या जाळीतच ठेवते, लावत नाही. आणि सगळी भांडी वगैरे रात्री घासून किचन ओटा वगैरे सगळं आवरून ठेवलं होतं आणि आता सगळं आवरून आलेले आहे किचनची किचनमध्ये पूजा करायला. तर आज थोडासा किचनमध्ये अंधार अंधारच होतो आहे, कशामुळे का कशामुळे होतं आहे ते पण काही कळत नाही. आणि ऋतू बदललेला आहे फायनली, आता ऋतू बदललेला आहे म्हणजे उन्हाळा चालू झालेला आहे, थंडी पूर्ण कमी झालेली आहे. आणि ऋतू बदलल्यानंतर बघा प पहिल्यांदा म्हणजे पहिल्या आठवड्यात ज्यावेळेस ऋतू बदलतो त्यावेळेस सर्दी होते मला नेहमीच. आता घसा दुखायला चालू झालेला आहे, सर्दी घसा एकदमच सगळं जाम होतं माझं. तिन्ही ऋतूमध्ये पावसाळा चालू झाला तरी पण सर्दी होते, हिवाळा चालू झाला तरी सर्दी होते, उन्हाळा चालू झाला तरी सर्दी होते. ऋतू बदलल्यानंतर मला दरवेळेस असंच होतं. ऋतू बदलला की एकदा मी आजारी पडतेच आणि अशी भयंकर चार महिन्यातून एकदाच आजारी पडते, अशी भयंकर पडते की बापरे बाप. मागच्या वेळेस तर आजारी पडले होते त्यावेळेस लक्षात राहायसारखं आजारी पडले होते. <clears throat> तसंच काहीसं झालेलं आहे. घसा थोडासा दुखायला लागलेला आहे. त्या त्या अगोदरच उपाययोजना घशासाठी चालू केलेल्या आहेत. सकाळी सकाळी कोमट पाणी वगैरे पिणं हे ते सगळं. पण दुखणं यायचं म्हटलं की येऊन जातं आणि त्याला काहीच करता येत नाही. एकदा तरी येतच म्हणतात ना ते ऋतू बदलला की. मला तर थोडासा घशाचा त्रास जाणवायला लागलेला आहे. सूर्य उगवलेला आहे आणि सूर्याची किरणं जी आहेत ते डायरेक्ट खिडकीतनं आत आलेले आहेत, त्यामुळे मोबाईलला अंधार पडलेला आहे. कारण त्या कॅमेऱ्यावरती त्याचा फ्लॅश जो आहे सूर्याचा तो ते जे हे आहे ते चमकतो, त्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये अंधार अंधार दिसतोय. सकाळची वेळ आहे, आणखीन चहा वगैरे केलेला नव्हता आणि आज त्यांना उशिरा जायचं होतं, त्यामुळे ते पण थोडेसे झोपलेच होते. आणि मी पण सकाळी जास्त खटपट केली नाही, मी आपलं माझं माझं उर उर उरकत बसले. सकाळी पहाटेच उठले, चुलीवर पाणी वगैरे ठेवलं आणि मी माझं माझं आवरत बसले. झोपलेत तर म्हटलं झोपू देत, कारण काय होतं एखाद्या दिवशीच त्यांना फक्त आराम मिळतो. आणि आजसुद्धा सकाळी लवकर जायचं होतं, पण ते म्हणले रोज रोज जाऊन कंटाळा आला आहे, आज जरा निवांत जातो, थकल्यासारखे वाटत होते, त्यामुळे म्हटलं झोपू देत. म्हणून मी माझं काम जे आहे ते हळूहळू आणून निवांतच केलं. <clears throat> त्यांना डिस्टर्ब होणार नाही ह्याची काळजी घेतली आणि मी माझं माझं सगळं आवरायला घेतलेलं आहे. आज मात्र मला लवकर पटकन डब्बा वगैरे त्यांचा करून द्यायचा आहे आणि त्यानंतर बाकीचे सगळे कामं करायचे आहेत. रोज तसं होत नाही, रोज ते सकाळी लवकर जातात. आणि बघू शकता इकडे तुम्हाला पक्ष्यांचा आवाज किलबिलाट जो आहे तो तुम्हाला ऐकायला येत असेल. तर आमच्याकडं कोकिळा आणि काय म्हणतात ते पावसाळे वगैरे खूप आहेत, त्यामुळे इतकेच ह्या टायमिंगला इतके ओरडतात ना. आणि सगळ्या प्रकारचे पक्षी आमच्याकडे जे आहेत ते भरपूर असे पक्षी आहेत. सकाळी उठल्यानंतर आणि पाच वाजताच्या चार वाजताच्या टायमिंगपासून जे संध्याकाळपर्यंत चालू होतं त्यांचं ते चालूच राहतं. गॅसची पूजा झालेली आहे, चहाला ठेवलं तिकडं आणि बारीक गॅस चहा ठेवला उकळायला. त्यानंतर म्हटलं दुकानातली पहिली पूजा करून घेऊया. सकाळी त्यांचा डबा करायचा म्हटलं की जीव आरी पडल्यासारखं होतं. सात साडेसातला डबा करायला घ्यावा लागतो. त्यानंतर आठ साडेआठपर्यंत त्यांचा डबा रेडी करावा लागतो, कारण ते आठ साडेआठला जातात आणि जेवण करतात, थोडंफार नाश्ता करतात, म्हणजे काहीतरी एखादी चपाती खातात आणि डबा द्यावा लागतो त्यांना. त्यामुळे डब्याची घाई असते, त्यामुळे मग मी हे सगळं पटापटा आहे ते उरकून घेते, जेणेकरून डबा वेळेत होईल. आणि रोज काय होतं ते सकाळी साडेसहाला जातात, दहा अकरा वाजता निवांत डबा दिला तरी चालतो.
त्यामुळे माझी सगळ्या पूजा सगळं व्यवस्थित असं जिथल्या तिथं होतं. पण ज्या दिवशी त्यांना असंच उशिरा जायचे असतील ते तर त्या मात्र डबा त्यांच्याबरोबरच मला द्यावा लागतो साडेआठला. त्यामुळे मग मला काय होतं, घाई घाई खूप कामाची घाई होते. होतं सगळं वेळेत, पण कामाचे थोडंसं नियोजन जे आहे ते डगमगतं आणि पहिला स्वयंपाकच करून घ्यावा लागतो असं होतं. आता बघा, खूप साऱ्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत. एका ताईने परवा कमेंट केली होती की ताई घराची होम टूर करा. तर हो ताई, घराची होम टूर हे नक्कीच करेल आणि मलासुद्धा खरंच करायला आवडेल, पण घराचं थोडंसं काम करायचं आहे. बघू आता कधी करता येत चालू. थोडंसं वरचं पी ओ पी वगैरे आणखीन काही केलेलं नाही आणि घर तसंही आमचं साधं सिंपल आहे, आम्ही काही घराला आणखीन सजवलेलं नाही आणि घराची आणखीन थोडीशी बरीच कामं जी आहेत ती करायची पेंडिंग आहेत. त्यामुळे होम टूर पाठीमागं केलेलं आहे. तर तेव्हा तर खूप साधं सिंपल अगदी होतं. घरामध्ये नवीन वस्तू काहीही नाही आहे, जसं आहे तसंच घर आहे, फक्त सोफा नवीन घेतलेला आहे, बाकी काहीच घरामध्ये नवीन नाही घेतलेलं. आणि तसंही जसं आहे तसंच मी पाठीमागे एकदा होम टूर केलेला आहे ताई. आणि आता इथून पुढे सुद्धा मला होम टूर करायचा आहे घराचा, पण त्या अगोदर घर जरा असं मस्त असं थोडंसं हे करावं म्हटलं. घराला कुठलंही काही डेकोरेट काहीच केलेलं नाही, घर जसं आहे तसंच आहे. आणखीन घराला साधे पडदेसुद्धा घेतलेले नाहीत. ज्यावेळेस मी पुण्यातलं घर घेतलं होतं त्यावेळेस आम्ही घरात राहायला जायच्या अगोदरच घराला जे जे सूट होईल ते ते पडदे किंवा ज्या ज्या घरामध्ये वस्तू पाहिजे त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ते मी घरामध्ये घेतलेल्या होत्या. अक्षरशः कधी कधी असं शॉपिंग एवढी के करायची मी त्यावेळेस पुण्याला असताना की कुठलीही वस्तू आवडली, डीमार्टला गेले आवडली, मार्केटला गेले आवडली की घ्यायचं. आणि ते घरासाठी खूप साऱ्या वस्तू घेतलेल्या होत्या मी. आणि काय होतं बरं का, आपण घर एवढं गच्च भरतो आणि त्या साफसफाई तर करायला वेळच लागतो, ते तर वेगळंच झालं, पण त्या वस्तू काहीही कामाच्या नसतात, अगदी शो म्हणूनच फक्त.
पुण्यामध्ये असताना मी घरासाठी खूप सारे पैसे इन्व्हेस्ट केले होते. म्हणजे प्रत्येक गोष्ट मला आवडली की मी घ्यायची, आवडली की घ्यायचं असं होतं. त्या वस्तू तस तशाच प पडून राहतात. आणि त्यानंतर पुण्याहून इकडं आलं की त्यावेळेस असं वाटलं की खरंच एवढं आपण काय काय घेतलं की इथं त्या व वस्तूंचा की इथं काहीच वापर होत नाही आहे. त्या वस्तू अक्षरशः अशा ना अशा पडून राहिलेल्या आहेत. त्यामुळे मला मी इथं जसं राहायला आले तसं मी आणखीन ह्या घराला पडदेसुद्धा घेतलेले नाहीत. पडदे न घेण्याचं कारण एक वेगळंच आहे. पडदे आणखीन आणखीन आम्ही घराला स्वतः मी कलरच दिलेला नाही, पहिलाच जो आहे तो कलर आहे, त्यामुळे पडदे घेतलेले नाहीत. म्हटलं आपण ज्यावेळेस कलर देऊ त्यावेळेस असं आपण आपल्या चॉईसने व्यवस्थित असे पडदे आणता येतील, म्हणून मी पडदेसुद्धा घेतलेले नाहीत. आणखीन इथं एक वर्ष झालं राहायला आले तरीसुद्धा आणखीन पडदे, वरचं पी ओ पी, बरंच काही काम जे आहे ते राहिलेलं आहे. त्यामुळे घराची होम टूर मी करेन. जसं घर आहे तसं मी आणखीन काही घराला जास्त करून सजवलेलं नाही. आणि घराला कितीही म्हणजे काय म्हणतात की जेवढं सजवाल तेवढं कमीच आहे. पुण्यातलं घर मात्र माझं मी व्यवस्थित असं माझ्या मनानुसार किचन वगैरे केलेलं होतं. आता हे किचनसुद्धा आम्हाला थोडंसं करायचं आहे, त्याला किचन ट्रॉयला वगैरे नाही आहेत. मला पूर्ण किचन वाटा आणि किचनचे स्टाईल्स वगैरे सगळं बदलायचं आहे, त्यामुळे ट्रॉल्या वगैरे काही केलेलं नाही मी. ज्यावेळेस किचनची सगळी टाईल्स, किचन ओटा सगळं पूर्ण बदलायचा आहे मला अक्काच्या अक्का, आणि देवघर पण करून घ्यायचं आहे. त्यामुळे बरीचशी कामं आहेत ती घरासाठी आणखीन करायची बाकी आहेत. आता माझे मिस्टर स्वतःच कॉन्ट्रॅक्टदार आहेत, म्हणजे माझे मिस्टर स्वतःच बंगल्याची ही कामं घेतात. तर आम्हाला बरेच जण म्हणतात स्वतः तुम्ही असं आयतं घर का घेतलं, पण त्यावेळेस नो ऑप्शन होता म्हणून आम्ही आयतं घर घेतलं. आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या घरा घराला आम्हाला काहीच करता आलं नाही आयतं असल्यामुळे. आणि किचन ओटा हे आपल्या आवडीनुसार वगैरे काहीच बदलता म्हणजे काहीच हे करता आलं नाही. त्यामुळे आता मी माझ्या आवडीनुसार किचनची टाईल्स, किचनचा ओटा हे सगळं जे आहे ते माझ्या आवडीनुसार बदलून घेणार आहे. आणि ज्यावेळेस मी माझ्या आवडीनुसार सगळं मार्बल वगैरे टाकून किचनची टाईल्स वगैरे बदलून ज्यावेळेस ते घर व्यवस्थित किचन होईल त्यावेळेस मग ते घर जे आहे ते पूर्ण म्हणजे पूर्ण काय म्हणतात ते किचन माझ्या ह्याच्या ह्याचं असणार आहे. आता सध्या किचनची टाईल्स वगैरे ही अशीच म्हणजे कशी तरीच आहे, असं एवढं खास नाही आहे. आणि मिस्टर स्वतःच कामं घेतात, त्यामुळे करायला काही जास्त दिवस लागणार नाहीत, आठ दिवसामध्ये वगैरे काम होऊन जाईल. बघू उन्हाळ्यात केलं तर काही सांगता येत नाही, कधीही करू शकतात ते. चाललेला आहे विचार, आता कधी करणं होतं आहे कधी नाही. आणि मग त्यानंतर मी घराची टूर करेल, कारण किचन जे आहे ते माझ्या मनासारखं नाही आहे ताईंनो. पुण्यातलं किचन मी अगदी माझ्या मनासारखं केलेलं होतं. इथं किचन ओटा खूप छोटा आहे, अक्षरशः मला स्वयंपाक करताना प्रश्न पडतो की मी नेमकं कुठं कुठं कुठली वस्तू ठेवू. किचन ओट्यावरती खूप पसारा होतो कारण किचन छोटं आहे. माझं पुण्याचं किचन काउंटर खूप मोठं होतं आणि असं लांब सडक होतं इथून तिथून, त्यामुळे मला स्वयंपाक करायला पण खूप बरं पडायचं. आणि इथं बेसिंग छोटं आहे, किचन छोटं आहे, म्हणजे किचन मोठं आहे पण किचन ओटा छोटा आहे. आणि त्यामुळे मग मला ते माझ्या आवडीनुसार पूर्ण किचन जे आहे ते पूर्ण अख्खच्या अख्खं मी रिन्यू करून घेणार आहे. किचनची खालची टाईल्स बदलायची आहे, वरची टाईल्स बदलायची आहे आणि किचन कट्टा अख्खा बदलून घेणार आहे. आणि त्यावेळेस मी माझ्या मनाप्रमाणे किचन करेल, त्यावेळेस मी नक्कीच छान सुंदर अशी किचनची टूर करेल. आणि तोपर्यंत जे अगोदर केलेले आहे टूर ते तुम्हाला मी व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, ते तो ताई तुम्ही पहा. म्हणजे अगदी साधं सिंपल होतं, म्हणजे गेल्या वर्षी केलेला आहे तो व्हिडिओ. आणि ज्यावेळेस मी आता घराचं काम होईल पूर्ण त्यावेळेस मात्र तुमच्यासाठी खूप सुंदर अशी किचनची टूर किंवा होम टूर घेऊन येईल ताईंनो. तर इकडे छान सुंदर सकाळची वेळ आहे आणि दारामध्ये मस्त अशी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. असं दारामध्ये रांगोळी ही काढलं की इतकं छान वाटतं बघा ताईंनो. आज गोपद्म काढलेले आहेत, खूप दिवस झालं होतं गोपद्म दारामध्ये काढलीच नव्हती, त्यामुळे आज इकडे चार तिकडे चार अशी मस्त अशी गोपद्म काढलेली आहेत. ज्यावेळेस आपण घर घेतो किंवा घर नवीन करतो त्यावेळेस आपण खूप साऱ्या वस्तू अशा असतात, न लागणाऱ्यासुद्धा वस्तू आपण घेतो. घरासाठी खूप काही करावं असं वाटतं, खूप काही घ्यावं असं वाटतं, त्यावेळेस आपण खूप सारं घेतो. पण नंतर अक्षरशः असं नंतर काही काळात नंतर ते असं वाटतं की उगाच घेतले. कारण काय होतं माहिती आहे का, ते आवरता आवरता अक्षरशः नाकी नऊ येतात. घर तर साफसफाई स्वच्छ घराला नेहमी करावंच लागतं, त्यामुळे त्या घरातल्या वस्तू वगैरे सगळं जे आहे ते आपल्याला क्लिनिंग करावं लागतं आणि काम खूप वाढतं असं. तर आता माझं सगळं दारामधली रांगोळी वगैरे झालेलं आहे, दुकानाची पूजा वगैरे करून घेतली. आता मी लागलेले आहे स्वयंपाकांना. स्वयंपाक करायचा आहे कारण हे मिस्टरांना जेवायचं आहे आणि त्यांना डबा घेऊन जाय जायचं आहे. इकडं चालू आहे, त्यांनी तूप गरम करायला घेतलेलं आहे आणि मी त्यांना म्हटलं पण मी आता असाच व्हिडिओ टाकून देते, कारण ते कधी किचनमध्ये आले की त्यांचं नेहमी चाललेलं असतं, मला मदत पण खूप करतात. तर ते त्यांना जेवायचं होतं त्यामुळे ते तूप गरम करत होते. तूप गरम करून घेतलं त्यांनी आणि जेवायला गरम गरम मस्त अशी त्यांना चपाती दिली. आणि इकडं मी चपात्या करत होते म्हणून त्यांनी भाजी पण हलवून घेतली. आणि अशी खूप कामात मदत असते, त्यांचं काही नसतं, पहिल्यापासून प्रत्येक गोष्टीमध्ये मला त्यांची मदत असते. जर घरी असले तर त्यांची खूप सारी मदत मला होते. आता काही लोकांना बघायला आवडेल, काही लोकां लोकं त्याच्यावर चर्चा पण करत असतात बरं का. आता गावाकडची लोकं चर्चा करतात की बायकोला मदत करतो किंवा काय असं म्हणून, पण कसं आहे माहिती आहे का, घरामध्ये एकटी बाई असली ना आणि घरामध्ये माणसं जास्त असली तर एकट्या बाईने कुठली कुठली कामं करायची ही ज्यांना जाणीव असते तेच लोकं आपल्याला घरामध्ये मदत करतात. त्यामुळे माझ्या मिस्टरांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे पहिल्यापासून. त्यामुळे मिस्टर पण आणि मुलगा पण, समर्थसुद्धा आला की सगळ्या गोष्टी मला कामा कामात मदत करतो, सगळं करू लागतो. त्यामुळे जसं आपण मुलांना सवयी लावू तशा सवयी लागतात. आणि माझा समर्थसुद्धा मला पप्पासारखाच त्याच्या खूप सारी मदत करतो. आता बघा, आता उन्हाळा सुट्टीला, आता पेपर झाले की उन्हाळा सुट्टीला येईल आणि तिथून पुढे आता तो दोन वर्ष माझ्यापाशीच असणार आहे. इथंच ॲडमिशन घ्यायचं चाललेलं आहे आता त्याचं. तिथून पुढचं पुढचे शिक्षण जे आहे ते पुढं. आणि तो आल्यानंतर मग खूप हे होतं बघा, म्हणजे कामात पण मदत, बाकीची कामं आपली वाढतात पण त्या कामं वाढलेल्याचं काहीच वाटत नाही. कारण कसं आहे, आपल्याला कामात मदत आणि आपली मुलं आपल्यापाशी असणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे बघा. काय होतं, एखाद्या दिवशी आजारी पडलं किंवा काय झालं तर असं वाटतं की कोणतरी आपल्या जीवाभावाचं आपल्या जवळ असलं पाहिजे, असं होतं. आणि मला तर होतंच होतं. तर समर्थ येईल आता थोड्या दिवसांनी, त्याचे एक महिन्याने येईल तो. एक महिन्यानंतर मग आमच्या घरातलं वातावरण बघा कसं असतं. आता इकडे ते जेवायला बसलेले आहेत, तूप चपाती खाऊन घेतात सकाळी सकाळी आणि डबा घेऊन जातात ते. तर म्हणूनच मी आज स्वयंपाक वगैरे लवकर करून घेतला. आणि रोज घरातमध्ये कोणसुद्धा बोलायला नसतं, पण हे असले की तेवढंच आपलं नऊ वाजेपर्यंत साडेआठ वाजेपर्यंत का होईना पण बोलणं बिलणं होतं आमचं. आणि मग मी स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला, त्यांचा डबे वगैरे भरायला घेतले. कामावर पण म्हणजे दोन भैया आहेत, त्यांचे पण डबे असतात. आणि बघू शकता किचन मला छोटं पडतं, त्यामुळे किचनवरती किती पसारा होतो. आता सगळी भांडी बिंडी सगळी एकात एक घालून जमा केलेली आहे. दोघांचे डबे भरलेले आहेत, ह्यांचा पण डबा भरला. आणि आता भाज्या वगैरे काढून घेते, चपात्या वगैरे पोळी डब्यात भरून घेते. झाला माझा स्वयंपाक. आता देवपूजा वगैरे करायची बाकी आहे. तर असं होतं. आणि मला फक्त मी दोन चपात्या असतात माझे, चपाती भाजी डब्यामध्ये भरून ठेवली. आणि असं असं माझं सकाळचं हे झालेलं आहे आता.
स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि बघू शकता देवघरामध्ये वातावरण किती छान असं मस्त प्रसन्न झालेलं आहे. सकाळी सकाळी पूजा झाली की छान वाटतं आणि बाकीची कामंसुद्धा करायला मूड येतो. आणि काय होतं माहिती आहे का, देवपूजा झाली की एक मोठं असं हे झाल्यासारखं वाटतं. आणि देवपूजा जर करायची राहिली आपली आणि बाकीची कामं करत असाल तर सारखं वारंवार लक्षात येतं, मला पूजा करायची, मला पूजा करायची, मला पूजा करायची असं होतं. त्यामुळे पहिली देवपूजा हीच करत असते मी अगोदर. पण काय होतं, जर ह्यांना लवकर जायचं असेल तर नाही ताईंनो देवपूजा करायला जमत एवढ्या लवकर, कारण एक तास मला देवपूजेला लागतो. त्यामुळे तर इकडे त्यानंतर बघा इकडचं झाडायचं राहिलेलं असतं. भांडी बाहेर इथं कधी घासायला आणते कधी आतमध्ये घासते, पण आज थोडीशी बाहेर थोडीशी भांडी आहेत त्यामुळे आतमध्येच ठेवलेत, भांडी काही बाहेर आणलेली नाहीत. आणि काय होतं मग इकडं कढीपत्त्याचा जो कचरा आहे तो सगळा आता पानगळ चालू झालेली आहे, त्यामुळे कढीपत्त्याचा कचरा जो आहे तो इकडं पडतो. डबा गेल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर कपडे भिजवून घेत असते मी आणि मग सगळा हा इकडचा परिसर जो आहे तो हा सगळा झाडून घेत असते. हा परिसर सगळा झाडून घ्यायचा आणि त्यानंतर कपडे धुवायची, वाळत घालायची, ही सगळी कामं जी आहेत ती माझी चाललेली असतात. तर इकडे बघू शकता या खडीवरती सुद्धा सगळे असे कढीपत्त्याची पानं जी आहेत ती पडलेली आहेत. झाडू मारून घेतला की सगळा कचरा जो पानांचा जो आहे तो एक ठिकाणी गोळा होतो आणि मग त्या पोत्यामध्ये भरत भरत असते मी आणि एखाद्या दिवशी सगळा जो कचरा आहे तो जाळत असते. तर असं माझं रुटीन असतं सकाळचं. ज्यावेळेस खूप सकाळी सकाळी मी पहाटे पाचला उठते, पण मला इकडच्या बाजू जे आहे ते झाडणं होत नाही. मी दाराच्या समोरचं जे आहे ते सगळं झाडून घेत असते. आणि जर हे जर झाडायचं मला म्हणलं तर तासभर मला पूर्ण हे ह्याच्यातच जातो बघा, इकडं अर्धा तास तिकडं अर्धा तास दारामध्ये सडा. तर हे मी ह्या वेळेला करत असते आणि ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस मी सगळ्या झाडांना पाणी देत असते. तर असं माझं रुटीन असतं. त्यामुळे मला कुठलीही घरातली कामं जी आहेत ती वेगळा असा ठरलेलाच वेळ असतो. ह्या ह्या वेळेमध्ये माझी हे ही कामं होतच राहतात. त्यामुळे मला असं वेगळं असं हे होतच नाही की मला एवढी कामं आहेत किंवा काय. ही जी माझी कामं जी आहेत ती ठरलेली ठरलेल्या वेळेतच होतात. त्यामुळे मला सकाळी पहाटे पाचला उठावंच लागतं, कारण घराच्या आजूबाजूचा एवढा मोठा परिसर, एवढं मोठं घर एकटीला साफ करायचं, सगळी कामं जी आहेत ती एकटीला असतात. वरून डब्बा असतो, जिम्मेदाऱ्या खूप आहेत आपल्यावरती, दुकान आहे वरून. आता ह्या टायमिंगला आमच्याकडं कचऱ्याची गाडी आलेली आहे. साडेनऊ दहाचा टायमिंग झालेला आहे आणि आता कचऱ्याची गाडी आलेली आहे. तर कचऱ्याची गाडी आली की सगळा कचरा जो आहे तो पोत्यातला एकदा टाकून देते म्हटलं, पण आमच्याकडं आलीच नाही. पुढच्याच गल्लीला ओरडत होता तो बाबा किती वेळ. तर इकडे बघू शकताय सगळं झाडून वगैरे झालेलं आहे. आणि तुम्हाला मी एक गंमत दाखवते. मी जे झाड पावसाळ्यामध्ये लावलं होतं, कांडी लावली होती स्वस्तिकच्या झाडाची, त्याला पहिलं फूल आलेलं आहे फायनली ताईंनो. हे बघू शकताय तुम्ही, इतकं सुंदर दिसतं आणि हे फूल माझ्या खूप म्हणजे खूप आवडीचं आहे ताईंनो.
फायनली लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज शिवून झाला आहे. आता दाखवते बघा तुम्हाला मी. झाला आहे, काल बसून सगळा पूर्ण ब्लाऊज कंप्लीट केला. बघू शकता असे स्लीव केले मग असे मस्त झाला आहे शिवून. मला जास्त गळ्याला गचगच अशी डिझाईन काही आवडत नाही, त्यामुळे मी गळ्याला जास्त काही करत नाही. पण बाही जरा थोडीशी म्हणलं वेगळ्या पद्धतीने शिवूया. हातात घालून दाखवलं बाही कळेल नेमकं कशी आहे ते. बघू शकता अशा पद्धतीनं बाही आहे बघा, छान वाटते आणि वेगळं काहीतरी म्हणून तर हा फुगा असा येतोय बघा, असे शिवलेला मस्त झाला आहे ब्लाऊज. दोन टप्प्यामध्ये ब्लाऊज शिवला आहे. आता फक्त नॉट लावायचे राहिले आणि पुढं पण अशा पद्धतीने लेस लावले बघा. लेस खूप छान दिसते आणि बाही पण मस्त झाली. तर झालाय फायनली लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज शिवून. आणि हा तर सगळ्यांनी बघितलाच असेल हा ब्लाऊज. ही पण बाही खूप छान दिसते बघा अशी मस्त वाटते बाही, बघू शकता. ही साडी दिवाळीची होती, ही साडी दिवाळीची होती, पण ही साडी मी संक्रांतीला घातली आणि संक्रांतीच्या दोन दिवस आधी हा ब्लाऊज शिवला होता मी. खूप घाई गडबडी शिवला होता हा पण ब्लाऊज. आणि ह्याला असे नॉट वगैरे लावले, ह्याला पण नॉट लावायचे राहिलेत आणखीन. हे बघा, मला गळे गळे माझे साधे सिंपलच असतात मला जास्त. आणि माझं पूर्ण म्हणजे कोर्स झालेला आहे बघा असं. ही पण खूप छान दिसते हातात घातलं तर तुम्हाला दाखवेन मी बाई. संक्रांती दिवशी ही साडी घातली होती मी. ही पण बाई मस्त वाटते अशी, बघू शकता अशी. आणि हे फुगे जे आता वरती ब्लाऊज आहे त्यामुळे जात नाही, पण इतकं छान वाटतं नाही, मस्त वाटते ही अशी. तर असे ब्लाऊज शिवले आणि भरपूर आणखी खूप साड्यांवरचे ब्लाऊज शिवायचे राहिले, पण म्हणलं आता लग्नाच्या साडीवरचा पहिला शिवून घ्यावा, त्यानंतर बघूया.
तर हा मध्ये शिवला आहे, हा काय आत्ता शिवलेला नाही, हा संक्रांतीच्या वेळेस शिवला आहे. आणि बाही बघू शकता अशी मस्त, खूप छान वाटतं. आता हे नवीन आलेत, नवीन तशा बऱ्याच जुन्या झाल्यात, पण मी आत्तापर्यंत शिवली नव्हती आणखीन, म्हणजे माझ्या स्वतःसाठी. आता कस्टमरची ही शिवली, पण माझ्या स्वतःची नव्हती शिवली मी आणखीन. म्हणून म्हणलं चला लग्नाच्या साड्यावरती मस्त अशी शिवून घेऊया. तर झालेले आहेत ब्लाऊज आता लग्नाच्या साड्यांवरचे शिवून फायनली.